Good evening friends. पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक गणिताची नवीन संकल्पना घेऊन आलेलो आहे की ज्या संकल्पनाच्या आधारावर आपण बऱ्याचशा काही गोष्टी शिकणार आहोत. आपल्याला माहीत आहे की गणित या विषयाशी संबंधित श्रीनिवास रामानुजन यांचे नाव आपण ऐकलेलं असेल. श्रीनिवास रामानुजन, ये श्रीनिवास रामानुजन एक गणित तज्ञ होऊन गेले. बघा, लक्षात घ्या, गणित तज्ञ होऊन गेले. या गणिताचे गाढा अभ्यासक होते ते. तसेच गणितात नवनवीन संशोधन त्यांनी केलेलं आहे. हे नवनवीन संशोधन केल्यानंतर गणिताशी संबंधित आकडेमोडीवर आधारित त्यांनी वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. त्यामुळे त्यांना गणित तज्ञ म्हणून, गणिताचा एक गाढा अभ्यासक म्हणून आपण ओळखत होतो. खरं तर he is no more, आता सध्या ते नाही आहेत, पण संत रामदास स्वामी व इतर संत मंडळींनी म्हटलेलं आहे की मरावे परी कीर्ती रूपे उरावे. तर गणित एक आवडीचा विषय कसा बनू शकतो, गणित कसं सोपं होऊ शकतं, गणित आपण कसं शिकवू शकतो, गोणी गणिताची गोडी आपण कशी निर्माण करू शकतो, तर यासाठी गणितामध्ये त्यांनी वेगवेगळे संशोधन, वेगवेगळे प्रयोग आणि रहस्यमय अशी आकडेमोड केलेली आहे. त्या रहस्यमय आकडेमोड संदर्भात आज आपण एक उदाहरण घेणार आहोत की ज्याचे सर्व श्रेय श्रीनिवास रामानुजन यांना जातं. लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश असा आहे, गणितामध्ये भरपूर काही अशा संख्या असतात की त्या संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार किंवा गणितात जे काही इतर उरलेले नियम असतील त्या नियमानुसार आपण ते एखादं दिलेलं उदाहरण हे सोडवित असतो. लक्षात घ्या, रामानुजन यांनी अचानक एकदा असं संशोधन केलं की त्यांनी आठवड्याचे दिवस एकूण सात असतात. लक्षात घ्या, आठवड्याचे दिवस एकूण सात असतात. त्याचप्रमाणे एका महिन्यामध्ये काही महिने अठ्ठावीस दिवसांचे असतात, काही महिने तीस दिवसांचे असतात आणि काही महिने हे एकतीस दिवसांचे असतात. तर त्यांनी सरासरी एक महिना तीस दिवसांचा समजला. त्यानंतर वर्षातून एकूण बारा महिने असतात. किती महिने असतात? बारा महिने. मग त्यांनी आठवड्यांचे दिवस सात घेतले.
बरोबर? प्रत्येक महिना सरासरी हा तीस दिवसांचा असतो असं गृहीत धरले आणि वर्षभरातून एकूण बारा महिने असतात. मग त्यांनी काय केलं, सात गुणिला तीस गुणिला बारा असं केलं. मग आता हा गुणाकार करू आपण. सात त्रिक एकवीस म्हणजे दोनशे दहा गुणिला बारा, तो दोनशे दहा गुणिला बारा असं जर आपण केलं तर करून बघू बघा. दोनशे दहा गुणिला बारा तर बारा शून्य शून्य बारा शून्य शून्य बारा एक बारा एक बारा, लक्षात घ्या बरं का, बारा एक बारा, एक इकडे बारा दुना चोवीस आणि एक किती पंचवीस. म्हणजे लक्षात घ्या की सात गुणिला तीस आणि तीस गुणिला बारा केल्यानंतर आपल्याला पंचवीसशे वीस ही संख्या मिळते. आणि ह्या संख्येचं संशोधन श्रीनिवास रामानुजन यांनी केलेलं आहे. पुन्हा सांगतो, त्यांनी काय केलं, आठवड्याचे दिवस सात घेतले, सरासरी प्रत्येक महिना हा तीस दिवसांचा असतो असं त्यांनी गृहीत मानलं आणि वर्षभरातून एकूण बारा महिने असतात. तर सात गुणिला तीस आणि तीस गुणिला बारा यांचा एकत्रित गुणाकार केल्यानंतर पंचवीसशे वीस हे उत्तर मिळतं. तर या पंचवीसशे वीस या संख्येला, ही जी संख्या काढलेली आपण लक्षात घ्या बरं का, पंचवीसशे वीस या संख्येला आपण भाग देऊ शकतो. लक्षात घ्या, पंचवीसशे वीस या संख्येला आपण भाग देऊ शकतो. आता पंचवीसशे वीस इथं लिहिल्यानंतर या पंचवीसशे वीस या संख्येला दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा ही संख्या सोडून बारा, लक्षात घ्या बरं का. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. पुन्हा मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, या दहाही संख्यांनी पंचवीसशे वीस या संख्येला भाग जातो. म्हणजे श्रीनिवास रामानुजन या रामानुजन यांनी संशोधित केलेली ही एक आश्चर्यकारक, रहस्यमय किंवा जादूची अशी एक संख्या आहे की या संख्येला दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि बारा या दहाही संख्येने या पंचवीसशे वीस ला भाग जातो. मग जेव्हा पंचवीसशे वीस ही संख्या त्यांनी संशोधित केली आणि जेव्हा या सर्व संख्यांनी त्या संख्येला भाग देऊन पाहिला तर त्यावेळेला तो सर्वात मोठा प्रयोग मानला गेला गणितात, की ज्या प्रयोगाचं संशोधन, पुन्हा नाव घेतो त्यांचं, श्रीनिवास रामानुजन यांनी केलं. मग खरोखर या पंचवीसशे वीस या संख्येला यापैकी बारा संख्येपर्यंत भाग जातो का, हीच जादू आपल्याला बघायची आहे, हेच रहस्य आपल्याला बघायचं आहे, हेच रहस्य आश्चर्य आपल्याला बघायचं आहे. आणि now I am going to prove this, आपण ते आता सिद्ध करत आहोत. लक्षात घ्या, आता पंचवीसशे वीस या संख्येला अगोदर आपण दोनने भाग देऊन बघू. बघा दोनने, लक्षात घ्या. मग आता इकडे साईडला लिहितो मी दोन बरोबर. आता दोन बरोबर म्हणजे दोन बरोबर पंचवीसशे वीस नाही बरं का, दोन बरोबर म्हणजे या दोनने भाग देतो मी. हा, मग पंचवीसशे वीस ला दोनने भाग जातो का आपण बघणार. मग आता दोनने भाग देण्याच्या अगोदर आपल्या डोक्यात काय आयडिया येते की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो, अशी दोनची कसोटी आपण पाहिली. बघा बे एक बे बे एक बे, बे दुन चार, एक उरला, एक इकडे गेला, बारा संख्या झाली, बे सक बारा आणि शून्य, म्हणजे याचे उत्तर आलं बाराशे साठ. लक्षात घ्या, म्हणजे पंचवीसशे वीस ला दोन ने जर भाग दिला तर बाराशे साठ हे उत्तर येतं. आता आपण तीन ने भाग देऊन बघू. बघा तीन ने पुन्हा लिहितो मी तो पंचवीसशे वीस भागीला तीन. लक्षात घ्या, तर आता पंचवीसशे वीस ला तीन ने भाग द्यायचा असेल, मग जेव्हा तीन ने आपण पंचवीसशे वीस ला भाग देऊ तेव्हा तीनची कसोटी काय म्हणते की दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज जर नऊ येत असेल, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज जर नऊ येत असेल आणि त्या नऊला जर तीन ने भाग जात असेल तर या पंचवीसशे वीस ला भाग जाऊ शकतो. बघा दोन अधिक पाच सात, सात आणि दोन नऊ, आणि नऊ अधिक दहा आपल्या नऊ अधिक शून्य बरोबर नऊ. मग नऊला जर तीन ने भाग जाऊ शकतो, लक्षात घ्या, तर या पंचवीसशे वीस ला सुद्धा भाग जाऊ शकतो. बघा तीन एक तीन आणि तीन आठ चोवीस, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, एक उरला, पुन्हा जर बारा संख्या, तीन चौक बारा आणि शून्य जशाच्या तसा, म्हणजे याच्या आठशे चाळीस हे उत्तर आलं. किती उत्तर आलं? आठशे चाळीस. मग पुन्हा या पंचवीसशे वीस ला चार या संख्येने भाग जातो का आपण भाग देऊन बघू. बघा या पंचवीसशे वीस ला चार या संख्येने भाग जातो का आपण बघू. मग चारची कसोटी काय म्हणते की दिलेल्या संख्येमधील एकक किंवा दशक स्थानच्या अंकाला, जर चारने भाग जात असेल तर दिलेल्या संपूर्ण अंकाला चारने भाग जातो. मग एकक स्थानी काय या संख्येमध्ये शून्य आणि इकडे काय दोन, मग चार पंचे वीस, म्हणजे या चारने जर या वीसला भाग जाऊ शकतो तर पंचवीसशे वीस ला पूर्णतः भाग जाईल. बघा चार एक चार, चार सक चोवीस, एक उरला, चार त्रिक बारा आणि शून्य जशाच्या तसं बघा सहाशे तीस, बरोबर आहे की नाही. मग आता आपण दोनने भाग देऊन पाहिला या पंचवीसशे वीस ला पूर्ण भाग गेला, तीनने भाग देऊन पाहिला या पंचवीसशे वीस ला पूर्ण भाग गेला, चारने भाग देऊन पाहिला या चारने सुद्धा पंचवीसशे वीस ला पूर्ण भाग गेला. आता आपण या ठिकाणी काय करू, लक्षात घ्या थोडस, आपण पाचने भाग देऊन बघू. कितीने भाग देऊन बघू, पाचने. बघा पंचवीसशे वीस भागीला पाच, पाचने भाग देऊ. या संख्या मी जसेच्या तसे लिहिलेल्या आहेत, या पुसल्या नाहीत आपल्याला समजावं त्यासाठी. आता बघा मग पाचची कसोटी काय म्हणते, ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच किंवा शून्य असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच किंवा शून्य असेल तर त्या संपूर्ण संख्येला पाचने भाग जातो. म्हणजे इथे शून्य म्हणजे शंभर टक्के भाग जाईल. बघा पाचा एक पाचा, पाचा एक पाच, पाचा पाचा पंचवीस. मग तुम्ही म्हणणार पाचा एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस आणि पाचा एक पाच, पाच चौक वीस, म्हणजे चोपन्न उत्तर येईल असं तुम्ही म्हणणार नाही. तर जेव्हा एखाद्या संख्येने एखाद्या संख्येला भाग दिल्यानंतर जर एकही संख्या पुढे उरत नसेल आणि पुढच्या संख्येला जर डायरेक्ट भाग जात असेल तर त्यावेळेला शून्य घ्यायच्या मध्ये काय घ्यायचा, शून्य. मग पाचा एक पाच, पाचा पाचा पंचवीस, बरोबर शून्य घेतला आणि पाच चौक वीस, म्हणजे किती उत्तर आलं हो, पाचशे चार. समजतंय का? आता या पंचवीसशे वीस ला पुन्हा सहाने भाग जातो का आपण बघू. आता लक्षात घ्या, सहाने जेव्हा आपण भाग देतो तेव्हा एक सहाची कसोटी काय म्हणते की ज्या संपूर्ण संख्येला दोनने पण भाग जात असेल आणि तीनने भाग जात असेल, दोन आणि तीनने भाग जात असेल, दिलेल्या संपूर्ण संख्येला दोन आणि तीनने भाग जात असेल तर सहाने सुद्धा भाग जातो. मग दोनने ऑलरेडी भाग देऊन पाहिलाय आपण, तीनने पण ऑलरेडी भाग देऊन पाहिला आहे, तर आपण आता सहाने भाग देऊन बघू. सहा एक सहा, सहा चौक चोवीस, एक उरला, बरोबर. मग सहा दुन बारा आणि शून्य जशाच्या तसा, म्हणजे काय आलं चारशे वीस, बरोबर आहे की नाही. आता पंचवीसशे वीस या संख्येला सातने भाग देऊन बघू. आता बऱ्याचशा पुस्तकांमध्ये सातची कसोटी दिलेली नाहीये, म्हणजे सातची कसोटी काय म्हणते हे बऱ्याचशा पुस्तकांमध्ये दिलेले नाही. तर अशा वेळेला काय करायचं लक्षात घ्या, जेव्हा चार संख्या दिलेल्या असतील बरोबर, तर त्या चार संख्यांपैकी एकक आणि दशक स्थानची संख्या जशीच्या तशी लिहायची, म्हणजे वीस लिहायच्या आणि या पंचवीसची दुप्पट करायची. पंचवीसची किती करायची? दुप्पट. मग पंचवीसची दुप्पट केली तर पन्नास, मग पन्नास अधिक वीस केले तर काय होतात सत्तर. मग या सत्तरला सातने भाग जातो बघा, सात आहे का सात आणि सात शून्य शून्य म्हणजे दहा येईल उत्तर. मग अशा प्रमाणे म्हणजे अशा प्रकारे त्याचे सोल्युशन घेतल्यानंतर त्याचे थोडस साध्या स्वरूपात समीकरण मांडल्यानंतर सातने जर सत्तरला भाग जात असेल तर पंचवीसशे वीस ला शंभर टक्के सातने भाग जाईल. कसं बघा, आपण करून बघू, हा लक्षात घ्या, आपण करून बघू. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस आणि सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस मोठे होतात तर सात त्रिक एकवीस. मग पंचवीस मधून एकवीस गेले किती उरले चार, मग इथे झाली संख्या बेचाळीस, सात सकम बेचाळीस बरोबर, आणि शून्य जसे तसा, म्हणजे काय उत्तर आलं तीनशे साठ. म्हणजे या ठिकाणी सुद्धा पंचवीस ने सॉरी पंचवीसशे वीस ला सात ने पूर्ण भाग गेलेला आहे. त्यानंतर या पंचवीसशे वीस ला आठ ने भाग जातो का आपण बघू. मग आठची कसोटी काय म्हणते की एकक दशक आणि शतक, लक्षात घ्या बरं का, एकक दशक आणि शतक या संख्येला जर आठ ने भाग जात असेल तर शंभर टक्के आठ ने पंचवीसशे वीस ला भाग जाईल. बघा आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, एक उरला बारा संख्या झाली. आठ एक आठ, चार उरले चाळीस संख्या झाली, आठा पंचे चाळीस म्हणजे तीनशे पंधरा, तीनशे पंधरा म्हणजे पंचवीसशे वीस ला आठ ने देखील भाग गेलेला आहे. आता इकडे भाग देऊन बघू आपण हा. आता कोणत्या कोणत्या संख्या झाल्या आपल्या बघा, दोन ने भाग देऊन पाहिला, तीन ने भाग दिला, चार ने भाग दिला, पाच ने भाग दिला, सहा ने भाग दिला, सात ने भाग दिला, आठ ने भाग दिला. आता आपण नऊ ने भाग देऊन बघू. हे पुसत आहे मी बरं का, बघा इकडचा पोर्शन समजलेला आहे तुम्हाला. आता आपण नऊ ने भाग देऊन बघू. बघा पंचवीसशे वीस भागीला नऊ, मग नऊची कसोटी काय म्हणते, ज्याप्रमाणे तीनची कसोटी बोलते की दिलेल्या सर्व अंकांची काय करायची बेरीज, आणि त्या बेरजेला जर तीन ने भाग जात असेल तर तीनची कसोटी. मग या ठिकाणी नऊला पण तोच नियम लागू आहे की दिलेल्या सर्व संख्यांच्या बेरजेला जर नऊ ने भाग जात असेल तर पंचवीसशे वीस ला शंभर टक्के भाग देईल. बघा दोन आणि पाच किती सात, सात आणि दोन किती नऊ, नऊ अधिक शून्य किती नऊ. मग या नऊला जर नऊ ने भाग देईल, नऊ एक नऊ म्हणजे बरोबर एक उरतात की नाही. मग या नऊ ने जर नऊला भाग जातो तर शंभर टक्के या नऊ ने पंचवीसशे वीस ला भाग देईल. कसं बघा, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, आणि नऊ त्रिक सत्तावीस होतात डायरेक्ट, बरोबर आहे की नाही? नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस मोठी होतात, तर नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, बरोबर. मग पंचवीस मधून अठरा गेले किती? दोन आणि सात म्हणजे बहात्तर संख्या झाली. तर नवी आठ आहे बहात्तर आणि शून्य जशाच्या तसा म्हणजे दोनशे ऐंशी, राईट. म्हणजे नऊने सुद्धा पंचवीसशे वीस ला पूर्ण भाग गेलेला आहे. त्याच्यानंतर दहाने भाग जातो का बघू आपण. पंचवीसशे दहा भागीला दहा, लक्षात घ्या, बरोबर आहे. मग आता दहाची कसोटी काय म्हणते, जर एकक स्थानी शून्य असेल, बरोबर, तर त्या संपूर्ण संख्येला काय जातो, दहाने भाग जातो. मग दहा एक, सॉरी इथं पंचवीसशे दहा लिहिले गेलं माझ्याकडनं, पंचवीसशे वीस पाहिजे. दहा एक दहा, दहा दोन वीस आणि दहा त्रिक तीस मोठे होतात, तर दहा एक दहा, दहा दोन वीस, बरोबर आहे की, बरोबर. मग पाच उरले, मग बावन्न संख्या झाली. दहा पाचा पन्नास, बरोबर आहे का? मग दोन उरले आणि दहा दोन वीस, बरोबर, तर दोनशे बावन्न. मग त्याच्यानंतर आता अकराने तर काही भाग जात नाही ना, अकराने भाग गेला तर आपलं उत्तर कशात येणार आहे, अपूर्णांकात, पण आपल्याला पूर्ण भाग जायला पाहिजे. त्यामुळे बाराची कसोटी पण आपण वापरून बघू. पंचवीसशे वीस भागीला बारा, लक्षात घ्या. बघा मग बाराची कसोटी काय म्हणते, बाराची कसोटी काय म्हणते की ज्या संख्येला म्हणजे ज्या संख्येला सहाने भाग जातो, ज्या संख्येला सहाने भाग जातो तर त्याच संख्येला बाराने सुद्धा भाग जातो. बघा आपण देऊन बघू भाग. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, एक उरला, बारा संख्या तयार झाली, बारा एक बारा आणि शून्य जशाच्या तसा म्हणजे दोनशे दहा. म्हणजे स्वर्गीय श्रीनिवास रामानुजन जे गणित तज्ञ होते त्यांनी काय केलं की आठवड्याचे दिवस सात, सरासरी तीस दिवसांचा महिना आणि गुणीला बारा महिन्यांचे वर्ष या संख्यांचा गुणाकार करून पंचवीसशे वीस ही संख्या तयार केली किंवा त्या संख्येवर प्रयोग केला आणि दोन पासून तर बारा पर्यंत सर्व संख्यांचा भाग त्या संख्येला कसा जातो ही जादू, हे रहस्यमय आश्चर्यकारक गणिताची आकडेमोड आपल्याला पटवून दिलेली आहे. तर हा एकमेव उद्देश होता की हे ही माहिती, हे नॉलेज आपल्यापर्यंत पोचवावं ही इच्छा होती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, इतरांना पण सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.